हॅलो, मी वंदना, cooking with Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत आळूचे पानांच्या चकत्या. या खायला खूपच स्वादिष्ट आणि रुचकर लागतात. त्यासाठी आपल्याला आळूचे कवडी कवडी असे लहान लहानच पाने घ्यायचे आहेत. आपण बघा, ह्या पानांना ह्याप्रमाणे फोल्ड करून त्याच्या नसा काढून घ्यायच्या आहेत आणि ते आपण मधून कट करून घेणार आहोत. यांना आपण ह्याप्रमाणे कट करायचे आहेत. ह्याचप्रमाणे मी सर्व पानं कट करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या सर्व पानांना या इथं फोल्ड करून ठेवायचे आहेत आणि आपण कमसे कम 3 पानं एकमेकांवर ह्याप्रमाणे ठेवून त्याला एकदम प्रेस करत करत असे एक रोल बनवायचा आहे आणि ह्या रोलला आपण बारीक बारीक अशा चकत्या कापणार आहोत, जे करून हे पानं आपले व्यवस्थितशीर एका आकारामध्ये कापले जातील. हे बघा, मी ह्याप्रमाणे हे सगळे पानांना कट केलेले आहेत. असे कट केल्याने ते राऊंड शेपमध्येच कट होतील आणि ते मग आपण जेव्हा चकत्या बनवू त्या त्या टायमाला ते व्यवस्थितशीर आपल्याला दिसतील. याचप्रमाणे मी सर्व पानांना फोल्ड करून करून कट करून घेतलेले आहेत. आता आपण एका पात्रामध्ये 2 वाट्या असं मी बेसन पीठ घेतलेले आहे. त्या बेसन पीठमध्ये आपण आधी मिरची पावडर घालायची आहे, त्यानंतर आपण त्याच्यात हळद घालायची, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरा पावडर घालायची आहे, नंतर आपण त्याच्यामध्ये धने पावडरसुद्धा घालायची आहेत, नंतर आपण त्यामध्ये ओवा क्रश करून घालायचे आहेत. क्रश केलेल्या ओवांनी स्वाद एकदम चविष्ट लागतो. आता आपण त्याच्यामध्ये पांढरी तीळसुद्धा घालणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसूणाची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा केलेला तो सुद्धा घालायचा आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळाचं पीठसुद्धा घालणार आहोत. ते मी 2 चम्मच असे घातलेले आहे. आता नंतर आपण त्याच्यामध्ये चिमूटभर अशी हिंगसुद्धा घालायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये धना पावडरसुद्धा घातलेले आहे. आता त्याला व्यवस्थितशीर थोडं थोडं पाणी टाकून आपण त्यांना घट्टसर असे मळून घेणार आहोत. आपण त्याला पाणी थोडं कमी कमी टाकतच पेस्ट बनवायचे आहे, जास्ती पाणी घालायचे नाही. बघा, मी ही वाटी भरून पाणी घेतलेले होते, त्यातनं एवढं पाणी उरवलेले आहे. हे पाणी नंतर आपण वापरून घेणार आहोत. त्यानंतर आपण एका विस्करच्या सहाय्याने या पीठला व्यवस्थितशीर फेटून घेणार आहोत. हे बघा, हे पीठ व्यवस्थितशीर आता आपलं फेटलं गेलेले आहे. याला जास्ती पातळ किंवा जास्ती घट्ट असं फेटायचे नाही.
आता आपण याच्यामध्ये आळूचे कट केलेले पाने आणि थोडं मीठ घालणार आहोत, जे करून हे थोडंसं पातळ असं व्यवस्थितशीर होऊन जाणार आहे. आता आपण त्याला आळूचे पानं आणि मीठ घातल्यानंतर एकजीव फेटून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याला आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट करू द्यायचे आहे. आणि आपण त्याला एका साईडला ठेवून एकाच मापाचे एकसारखे आपण असे ग्लास घ्यायचे आहेत आणि त्या ग्लासला आपण आतमध्ये पेस्ट टाकून वाफणार आहोत. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये व्यवस्थितशीर तेल लावून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थितशीर ग्लासच्या कडापर्यंत लावायचे आहे, कारण की आपलं पीठमध्ये चिटकणार नाही त्यासाठी. आता आपण त्यांना असे तेल लावल्यानंतर हे पेस्ट आपण प्रेस करून करून त्याच्यामध्ये टाकायचे आहे. त्याला ग्लासला पूर्ण वरतीपर्यंत असं पेस्ट भरायचे नाही, कारण की ते नंतर फुलून वरती येणार आहे. त्यासाठी बघा मी ह्याप्रमाणे थोडे थोडे ग्लास खाली राहू दिलेले आहेत. आता मी ह्याचप्रमाणे सर्व ग्लासमध्ये पेस्ट भरून घेतलेले आहे. त्यानंतर मी एका इडलीच्या पात्रामध्ये एक प्लेट ठेवून तिच्यामध्ये हे ग्लास वाफायला ठेवणार आहे. याप्रमाणे मी हे ग्लास याच्यामध्ये ठेवून वाफवून घेणार आहे. तर हे ग्लास ठेवल्यानंतर आपल्याला कमसे कम 20 मिनटं तरी लागतील की ते व्यवस्थितशीर वाफले जातील. ते 20 मिनिटांनंतर ते व्यवस्थितशीर वाफले गेलेले आहेत. हे बघा, याप्रमाणे आपण त्याच्यात चाकू घालून बघून घ्यायची आहे. आता आपण त्या ग्लासांना व्यवस्थितशीर थंड होऊ द्यायची आहेत. ते व्यवस्थितशीर थंड झाले की नंतर आपण ग्लासांना चाकूच्या सहाय्याने ते मोकळे करून घ्यायचे आहेत आणि ग्लासला आपण ह्याप्रमाणे एका प्लेटमध्ये उलटे घालायचे आहेत की ते व्यवस्थितशीर बाहेर निघतील. आता ह्याप्रमाणे आपण ह्या चे व्यवस्थितशीर छोट्या छोट्या बारीक अशा चकत्या कट करून घेणार आहोत. त्या चकत्या सर्व कट केल्या की नंतर आपण त्यांना एका कढईमध्ये शेलो फ्राय करणार आहेत. शेलो फ्राय करण्यासाठी आपण कढईमध्ये 2 पळ्या असे तेल घातलेले आहे. ते तेलाला आपण व्यवस्थितशीर गरम झालं की नंतर त्यामध्ये आपण थोडीशी राई घालायची आहे. ती राई व्यवस्थितशीर तडतडली की त्याच्यामध्ये थोडं जिरे घालायचे आहे. जिरे व्यवस्थितशीर तडतडलं की त्याच्यात कढीपत्ते घालायचे आहेत. कढीपत्त्यानंतर आपण ह्याप्रमाणे मिरचीचे कापसुद्धा त्याच्यात घालणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पांढरी तीळसुद्धा घालायची आहे, त्याने व्यवस्थितशीर चव येते. आता आपण त्याला ढवळून घेतल्यानंतर थोडंसं चिमूट असे त्याच्यात मीठ घालायचे आहे. त्याला आपण थोडंसं पाणीसुद्धा घालायचे आहे, जे करून आपल्या मिरच्या व्यवस्थितशीर शिजतील. आणि ते पाणी थोडं आटवलं की त्यामध्ये आपण ह्या चकत्या हळूहळू अशा ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण चकत्या टाकल्यावर एकदम झारा किंवा उलटणी घालायची नाही. आपण ह्याचप्रमाणे कढईला थोडी थोडी हलवून त्यांना खालती वरती फ्राय करून घ्यायचे आहेत. ते व्यवस्थित खालती वरती फ्राय झाले की मग आपण अलगद हाताने त्याला एका उलटणीच्या सहाय्याने उलटसुलट करायचे आहेत आणि दोघी साईडला त्यांना व्यवस्थितशीर आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा, आपले गोल्डन ब्राऊन किती छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपल्या चकत्या सर्व करण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. बघा किती छान दिसत आहे.